अमरावतीतील हौशी संगीतप्रेमींनी बॉलिवूडचे महानायक स्वर्गीय धर्मेंद्र यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. शहरातील संगीतप्रेमींनी एकत्रित येत आयोजित केलेल्या या कार्यक्रमात धर्मेंद्रची सदाबहार गाणी रसिकांकरिता भावस्पर्शी ठरली आहे. या कार्यक्रमात चंद्रकांत पोपट यांनी आया है मुझे फिर याद हे गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकले, तर सुरेश वसाणे यांनी पल पल दिल के पास या अप्रतिम गाण्याने सभागृह दुमदुमून सोडलेत. धर्मेंद्रांच्या लोकप्रिय चित्रपटांतील तुम तो चले गए, ड्रीम गर्ल, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे अशा अनेक हिट गीतांचीही रंगतदार मेजवानी देण्यात आली. या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर प्रीती रावल, सीमा मुंदडा, मानसी शर्मा, सचिन साधणे, उमा वर्मा तसेच आर्ट ऑफ लिव्हिंग महिला परिवारातील मान्यवर उपस्थित होते. amravati महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव यांची विशेष उपस्थिती कार्यक्रमाचे आकर्षण ठरली. धर्मेंद्र यांच्या समृद्ध कारकिर्दीला आणि त्यांच्या अमर गीतांना दिलेली ही संगीत श्रद्धांजली अमरावतीकरांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरलाय.
अमरावतीच्या हौशी संगीतप्रेमी यांच्या वतीने बॉलिवूडचे ही-मॅन स्वर्गीय धर्मेंद्र यांना आदरांजली अर्पण करण्याकरिता विशेष संगीत कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 24 नोव्हेंबर रोजी त्यांच्या निधनानंतर देशभरातून व्यक्त झालेल्या शोकभावनांना साद घालत त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याकरिता हा कार्यक्रम भावूक वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे चंद्रकांत पोपट यांच्या आया है फिर मुझे याद या भावस्पर्शी सादरीकरणाने. त्यानंतर सुरेश वसाणी यांनी पल पल दिल के पास हे सदाबहार गीत सादर केले. तू आजा तेरी याद आई, झिलमिल सितारों का आंगन होगा, हम बेवफा हरगिज ना थे, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे आणि सात अजूबे इस दुनिया में अशा अनेक गाण्यांनी प्रेक्षकांची मनं मोहरून गेलीत. या कार्यक्रमात डॉक्टर प्रीती रावल, सीमा मुंदडा, मानसी शर्मा, सचिन दासने, उमा वर्मा तसेच आर्ट ऑफ लिव्हिंग महिला परिवाराची उपस्थिती लाभली. amravati महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव हेही विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. धर्मेंद्र यांच्या अमरगीतांची आठवण ताजी करणारी ही संगीत श्रद्धांजली रसिकांकरिता एक अविस्मरणीय क्षण ठरला.